नमस्कार. मयत दिपालीचा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यासह कुटुंबियांना शासकीय मदत मिळवून देण्याचे आमदार राजेश पाडवी यांचे आश्वासन. शहादा तालुक्यातील मलोणी येथील चाकू हल्ल्यात मयत विवाहिता दीपाली चित्ते हिच्या घरी जाऊन आमदार राजेश पाडवी यांनी कुटुंबियांचे सांत्वन केले. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी व सदरचा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा, यासह कुटुंबियांना शासकीय पातळीवर मदत मिळवून देण्याचे आश्वासन आमदार पाडवी यांनी दिले. किरकोळ वादातून दीपाली चित्ते हिच्यावर चाकू हल्ला करण्यात आला. सुरत येथे उपचार सुरू असताना तिची प्राणज्योत मालवली. या प्रकरणी दोषींना कठोर शिक्षा करण्यात यावी या मागणीसह शहरासह तालुक्यात विविध ठिकाणी बंद पाळला जात आहे. आज सायंकाळी आमदार राजेश पाडवी यांनी मलोणी येथे जाऊन पती सागर चित्ते व कुटुंबियांची भेट घेतली. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असून सदरचा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा अशी मागणी आपण गृहमंत्री यांच्याकडे करणार आहोत. त्याचप्रमाणे या दाम्पत्याला एक वर्षाचा मुलगा असून त्याला शासकीय पातळीवर मदत मिळवून दिली जाईल. कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी आपले प्रयत्न राहणार आहेत, असे आमदार राजेश पाडवी यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी आमदार राजेश पाडवी यांच्यासोबत भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अजय शर्मा, मुनेश जगदेव, दिनेश खंडेलवाल, नारायण ठाकरे, भरोसा मोरे, विनोद जैन, घनश्याम पाठक, गोपाल गांगुर्डे, प्रदीप ठाकरे आदी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. K ten news network, Shahada.